ST प्रवासात 1.5 तोळ्याचे हरवलेले मंगळसूत्र तसेच महागडा फोन ST वाहक SS Gaikwad आणि चालक विशाल देवकाते यांनी परत केल्याने ST कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक केले जात आहे. वडूज येथील मनीषा थोरात या रक्षाबंधनासाठी माहेरी डोंगरसोनी येथे आल्या होत्या. परत कवठेमहांकाळ STतून येत असताना तासगाव सावळज दरम्यान त्यांचे सुमारे 1.5 तोळ्याचे मंगळसूत्र हरवले होते. त्या सावळज येथील फाट्यावर उतरल्या. काही वेळाने मंगळसूत्र हरवल्याचे त्यांच्या लक्षात आले. दागिने STत पडले असेल असा अंदाज व्यक्त करीत अनेकांनी ST control room ST कर्मचारी वाहक गायकवाड, चालक देवकाते यांच्याशी संपर्क साधला. या कर्मचाऱ्यांनी ST बस थांबवून महिला बसलेल्या सीटखाली पाहणी केली असता मंगळसूत्र सापडले. या कर्मचाऱ्यांनी तात्काळ फोनवरून संपर्क साधून मंगळसूत्र सापडल्याचे सांगितले. तसेच वाहक गायकवाड यांनी ते मंगळसूत्र ताब्यात घेऊन त्या महिलेला धीर देत ते आपल्याकडे व्यवस्थित ठेवले असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ड्युटी संपल्यावर घरी आल्यावर घेऊन जा असे सांगत थोरात यांना दिलासा दिला. सायंकाळी भावासह ती महिला घरी आल्यावर वाहक गायकवाड यांनी त्यांना सोन्याचे मंगळसूत्र स्वाधीन करीत प्रामाणिक कर्तव्य पार पडले. तसेच याच ट्रिपमध्ये कराड मुंबई मार्गावर एका व्यक्तीचा मोबाईलही ST बसमध्ये सापडला होता. तोही या वाहक गायकवाड यांनी चालक देवकाते यांनी परत करीत प्रामाणिकपणा जपल्याचे ST बस सेवेची विश्वासार्हता वाढली आहे. एकीकडे वेतनाचा आक्रोश, आर्थिक ओढाताण असताना ही ST कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.